ज्या वेळेला आम्ही भालके परिवारात काम केलं त्यावेळेला अगदी इमानानं त्यांच्याशी गद्दारी न करता काटेकोरपणे पार्टीची धुरा हातात घेऊन समजा व्यवस्थित केलं. भारतनाना भालके यांचं नेतृत्व आम्हाला मान्य होतं. आम्ही त्यांच्या पाठीमागं त्यांच्या मुलांना काय हेवे दावे दोन दुसरं एकाला अंगाशी धरायचं एकालाच अंगाशी धरायचं, पार्टी उद्या एका पार्टीत जायचं, बी आर एसमध्ये जायचं, तसं नाही मेळ लागला त्यांचं घसरलं म्हणून पुन्हा अजितदादाकडे जायचं, अजितदादाकडे नाही घसरलं म्हणून प्रणिती शिंदे शिंदे साहेबाकडे जायचं. हे जे पळापळीचं पळवापळवीचं राजकारण आम्हाला नाही पटलं. मग आम्ही ह्या गोष्टीचा सारासार विचार केला असता आम्ही या गोष्टीचा सारासार विचार केला असता आम्हाला दादांचं नेतृत्व पटलं नेतृत्व पटलं. आम्हाला आमच्या गावाला ब वर्गात ब वर्ग दर्जातनं दोन कोटी निधी दिला. आमच्या रस्त्याची कामं मार्गी लावली, सभा मंडपाचं काम मार्गी लावलं. एवढी कामं मार्गी लावली असताना ही एवढा तळमळीचा कार्यकर्ता असताना मग विरोधक काय अफवा उठवतच असते ती, ही ह्या ह्या तानाजी सावंताकडून आणलं, ही ह्यांच्याकडून आणलं, मग असे कार्यकर्ते बोलत होते.
सगळे आपले काम करत राहिला.
बोलल्याबद्दल काय, पण मला काय म्हणायचं आहे, हनुमंतानं आणलं आणि सुग्रीवानं आणलं ना अंगदानं आणलं, त्या पाच जणांचा मेळ आहे म्हणून आणलं. तू चोरट्यावनी तत्त कशाला गेला? ते पाच वेळा आहे ते म्हणतानाच ते रावणातनं लंकेतनं सीता इथं आली. मग ते अशा अनेक वल्गना करून त्यांनी अनेक गोष्टीची रचना करून लोकांना फसवणुकीचं काम करते ती. बरं, त्याच्यावर काय आमचं लक्ष नाही. त्यांच्या दोन दुसरं वागणं, त्यांची बेडवल चालणं, छाती काढणं, गुरमी ही पसंत नसल्यामुळं दादाचं नेतृत्व मान्य करून यशवंत खताळ ह्या नेतृत्व मान्य करून आम्ही ह्यात प्रवेश केलाय. माझा मित्र काशीराम कुळेकर, रमेश आयवळे, अतुल चोपडे ही आम्ही एवढे जण आज प्रवेश केला. इथून पुढे दादा आम्ही कामाला लागणार. प्रत्येक गोष्ट फाटीशी येऊन गडी हलवला या आलटीवर कसा डाव डाव बाद करायचा मला एकट्याला.
आपल्याला नुसतंच राजकारण करून बी आपल्याला चालणार नाही. आपल्याला यापुढं विकासाचं राजकारण केलं पाहिजे, जेणेकरून आपल्या गावातील भागातील लोकांना पाण्याचे, रस्त्याचे प्रश्न, विजेच्या समस्या या सगळ्या आहेत. आता अंकुशराव वगैरे कायम सारखं असतंय, त्यांचं सा पाणी आलं नाही, हे आलं नाही, चालू असतंय. तर अशाच पद्धतीनं सगळ्यांनी काय असेल त्या आपल्या अडचणी असतील शंभर टक्के सांगत जावा. आणि आपण आज तुम्हाला सगळ्यांना शब्द देतो की आपण गावातील सगळ्यात जास्तीत जास्त अडचणी आपण गावामध्ये जो असलेला बॅकलॉग आहे, जो आतापर्यंत जेवढा निधी दिला आहे, तुम्ही आता म्हणत असाल एवढा निधी कधी आला नाही, पण यापेक्षाही अजून जास्त निधी अधिक स्पीडनं तुम्ही सुचवत जावा आणि मी देत जाईन. एवढं या निमित्तानं करू आणि गावाचा विकास शंभर टक्के करू.
कराडून.